परमहंस सद्गुरू स्वामी मकरंदनाथ महाराज यांचं प्रवचन 14 डिसेंबर. संयमित जीवन. आत्मानात्म विवेक राखून इंद्रिय निग्रह करण्याला परमार्थामध्ये विशेष स्थान आहे. श्री समर्थ म्हणतात, विषयजनित सुखे सौख्य होणार नाही. विषयांमुळे तात्पुरते सुख मिळाले तरी जीवनाचे अंतिम कल्याण त्या सुखामध्ये नाही. तरीही आपण सर्वसामान्य माणसे मात्र विषयांना हमखास बळी पडतोच. खरे म्हणजे इंद्रिय विषयांकडे धाव घेतात असे म्हणण्यापेक्षा आपल्यालाच त्या विषयांची ओढ असते. इंद्रियांना आपली स्वतःची स्वतंत्र प्रज्ञा नाही. आपण नेऊ तिथे ती जातात. मग प्रश्न असा पडतो की इंद्रिय निग्रह करायचा म्हणजे नक्की काय करायचे? विषय आणि इंद्रिये यांच्यामध्ये बाह्य पंचभौतिक विषय हे इंद्रियांपेक्षा जड आहेत. विषयांचे सेवन करू शकणारी इंद्रिये विषयांपेक्षा सूक्ष्म आणि श्रेष्ठ आहेत. इंद्रियांपेक्षा मन हे सूक्ष्म असून अधिक श्रेष्ठ आहे. मन हे एखाद्या ओपन कॅमेऱ्यासारखे आहे. त्यात कोणतेही विचार अथवा विकार येतील आणि जातील. मन अनुकूल नसेल तर इंद्रिये विषय सेवन करू शकत नाहीत. मात्र मनापेक्षा बुद्धी ही जास्त सूक्ष्म आणि श्रेष्ठ आहे. बुद्धीचा निश्चय असेल तर त्यापुढे मन काही करू शकत नाही. बऱ्याच वेळेला विषय सेवनाबाबत आमचे काही चालत नाही असे म्हटले जाते. तेव्हा आपण मनाच्या अधीन झालेलो असतो. बुद्धी इंद्रिय पंगस्त विषयाधीन झालेली असते. म्हणून सुरुवातीला मनाला आणि बुद्धीला प्रयत्नपूर्वक परमार्थाकडे वळवावे, साधनेला लावावे. मी देह, मन, बुद्धी नाही असा विवेक करावा आणि त्याबरोबरच इंद्रिय निग्रह साधावा. एका बाजूने जी काही प्रकृती आपल्याला लाभली आहे तिला हाताला धरून सच्चिदानंद परमात्मा तो मी अशा सोहम भावाने साधना करावी आणि दुसऱ्या बाजूने अत्यंत नियमित आचार विचाराने आणि वैराग्याच्या आधाराने इंद्रियांवर नियंत्रण मिळवावे. आपली प्रकृती शुद्ध करण्याचा प्रयत्न करावा.
इंद्रियांचे अतिरिक्त विषयसेवन थांबवले तर मनाची विषयांकडे धाव कमी होऊन ते निर्बल होऊन जाईल. बुद्धी सुस्थिर होऊन साधकाची आत्मदर्शनाकडे वेगाने वाटचाल होईल. अशा तऱ्हेने इंद्रिय निग्रह म्हणजे नक्की काय आणि तो कशासाठी करायचा हे आपल्याला माहिती असावे. स्वधर्मकर्माचे योग्य प्रकारे आचरण करत असताना जे स्वाभाविक विषयभोग आहेत त्यांच्या पलीकडे मनतः चिंतन न करणे अथवा देहाला जाऊ न देणे इतपत जरी सांभाळले तरी त्याला इंद्रिय निग्रहच म्हणतात. डोळ्यांनी काही पाहूच नये, कानांनी ऐकूच नये, सर्व इंद्रिये बंदच करून ठेवावीत, इतका टोकाचा इंद्रिय निग्रह इथे अभिप्रेत नाही. स्वामी स्वरूपानंदांच्या शब्दात सांगायचे तर नको निराहार नको सेवू फार, सदा मिताहार असो द्यावा. नको अति झोप नको जागरण, असावे प्रमाण निद्रे माझी. नको बोलू फार नको धरू मौन, करावे भाषण परिमित. संयमी जीवन बाणता सहज, स्वामी म्हणे तुझ योग सिद्धी. अशा प्रकारे सर्वच जीवनात परिमितता आणावी. या परिमिततेच्या युक्तीने जीवन जगत असताना dhyan, नामस्मरण या साधनांचा अवलंब करून आपल्याला आत्मदर्शनाचे ध्येय लवकरात लवकर गाठता येऊ शकेल. परमहंस सद्गुरु स्वामी माधवनाथ महाराज की जय. सब संतन की जय. जय जय रघुवीर समर्थ.